हिंगणा तालुक्यात मोठा राजकीय भूकंप, शिवसेना शिंदे गटमध्ये भव्य प्रवेश. विकासाच्या राजकारणावर विकास, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर श्रद्धा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विकासात्मक नेतृत्वावर दृढ विश्वास ठेवून हिंगणा तालुक्यातील अनेक मान्यवर लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी काल दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना शिंदे गटमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला. या भव्य कार्यक्रमात वित्त व पुनर्वसन मंत्री महाराष्ट्र शासन व मान्य श्री आशिषजी जयस्वाल साहेब आणि माजी खासदार तथा महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार मान्य श्री कृपालजी तुमाने साहेब यांच्या हस्ते नव्या कार्यकर्त्यांचं स्वागत करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख मान्यवर उपस्थित मान्य श्री विनोद भाऊ सातंगे, जिल्हा प्रमुख नागपूर ग्रामीण, मान्य श्री गौरवभाऊ नागपुरे, रामटेक लोकसभा प्रमुख, युवासेना मान्य श्री अनिसभाऊ बावला, तालुका प्रमुख नागपूर ग्रामीण, मान्य श्री राजेंद्र गिरडकर, तालुका प्रमुख हिंगणा, मान्य श्री नरेशजी देवगडे, विधानसभा संघटक, प्रवेश घेणारे प्रमुख लोकप्रतिनिधी व पदाधिकारी, माजी उपसभापती पंचायत समिती हिंगणा तथा तालुका उपप्रमुख मान्य श्री विलासराव बोमले, उपतालुका प्रमुख तथा माजी सरपंच इस इसासनी, मान्य श्री संतोष भाऊ कटरे, सरपंच ग्रामपंचायत शिरूर, मान्य श्री अरविंद रुयारकर, उपसरपंच ग्रामपंचायत सोनेगाव बोरी, मान्य श्री अजयजी माडेकर, सदस्य ग्रामपंचायत सातगाव, मान्य श्री बाबाभाऊ वानखेडे, सदस्य ग्रामपंचायत शिरूर, मान्य श्री सचिनभाऊ मोटघरे, सदस्य ग्रामपंचायत सातगाव, सौ ज्योत्स्नाताई कोल्हे, सदस्य ग्रामपंचायत शिरूर, सौ ललिताताई मारोतकर, माजी सदस्य ग्रामपंचायत सातगाव, मान्य श्री कुणालभाऊ निखाडे, ज्येष्ठ शिवसैनिक व मार्गदर्शक सातगाव, मान्य श्री बाळकृष्णजी वाघमारे, गटप्रमुख टाकळघाट जिल्हा परिषद सर्कल, मान्य श्री भूपेंद्रजी सोनवाणे, विभाग प्रमुख काल्होरी बाला जिल्हा परिषद सर्कल, ज्ञानचंदजी देवळे, उपविभाग प्रमुख टाकळघाट जिल्हा परिषद सर्कल, मान्य श्री विनोदभाऊ जांभूळकर, उपविभाग प्रमुख काल्होळी बारा जिल्हा परिषद सर्कल, मान्य श्री भारतभाऊ कोडापे, उपतालुका प्रमुख युवासेना, मान्य श्री सचिनभाऊ भुसारी, विभाग प्रमुख टाकळघाट जिल्हा परिषद सर्कल, युवासेना मान्य श्री ललितभाऊ चहांदे, विभाग प्रमुख सातगाव पंचायत समिती सर्कल, मान्य श्री संदीपभाऊ मानमोडे, शहर प्रमुख सातगाव शहर, मान्य श्री रमेशभाऊ निंदेकर, उपशहर प्रमुख सातगाव, मान्य श्री मोहनभाऊ केळवदे, विभाग प्रमुख खडकी पंचायत समिती सर्कल, मान्य श्री मोरेश्वरजी चिखलखुंदे, कार्यकर्ता रोशनजी सोनके, शाखा प्रमुख विलासभाऊ पारसे, प्रभू पारसे, सुभाषभाऊ कोल्हे, विक्रम वांढरे, वैभव तीन घसे, गणेश झुंझुरकर, मनोज चव्हाण, प्रेम एळे, मुन्नाभाऊ बिसेन, भोयर साहेब, निमजे साहेब, अशोक ढाकणे, अजय कस्तुरे, विनोद कांबळे, रोहित केळवदे, शरद कातकडी, सुनील चव्हाण, शिवसैनिक देवानंदजी वानखेडे, कृष्णाजी कातकडी, रामदासजी जुनघरे, दयारामजी रुयारकर, पुरुषोत्तम केळवदे, नारायणजी मारोतकर, तानबाजी रोडे, गोपीचंद चहांदे, बंडूजी नागपुरे, कृष्णाजी नागमोते, पुलकित गजापुरे, विष्णूजी नागपुरे, पुरुषोत्तम टोंगे, प्रकाशजी जीवतोडे, साहेबराव ठाकरे, रंगालालजी लालसरे, हरिदास निखाडे, राजू रुयारकर, रणजित भोसले, पप्पू पवार, दिलीप मडावी, नंदूजी आटसूरकर. या प्रवेशामुळे हिंगणा तालुक्यात शिवसेना शिंदे गटचे संघटक आणखी मजबूत झाले असून आगामी निवडणुकींमध्ये या प्रवेशाचा मोठा परिणाम दिसणार आहे. CT India News साठी प्रतिनिधी गजानन ढाकुलकर, हिंगणा.